परभणी जिल्ह्यातील सेलू येथील हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी माहूर गडावरील श्री रेणुका मातेला बळीराजाला सुखी ठेव, भारतवर्षात सुख, शांती व समृद्धी नांदू दे, विश्वात शांतता नांदू दे अशी प्रार्थना केली. श्री रेणुकादेवी संस्थान कार्यालय विश्वस्त आशिष जोशी व दुर्गादास भोपी यांनी त्यांचा सन्मान केला. विदर्भ न्यूजशी बोलताना पंजाब डख यांनी यावर्षी एकवीस दिवस अगोदर मान्सून येण्याची शक्यता वर्तविली. एकोणवीस मे रोजी माहूर येथे पाऊस येणार हा त्यांचा अंदाज तंतोतंत खरा उतरला. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस मेला विजेचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह संपूर्ण राज्यात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होणार असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घेण्याचे आवाहन केले. यावर्षी विदर्भात विशेषतः यवतमाळ जिल्ह्यात पावसाचे प्रमाण अधिक असेल असेही त्यांनी ठणकावून सांगितले.
Vidarbha आपलं नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरगड या ठिकाणी पांढरकवडाला जात असताना इथं थांबलो असता इथं मला शेतकरी भेटले, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज अठरा मे अठरा मे पासूनचा एक हवामान अंदाज सांगणार आहे. शेतकऱ्यांनो, शेतीची कामे लवकर आटपून घ्या, कारण की आता पाऊस लवकर जवळपास एकवीस दिवसावर पाऊस आलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी शेतीची मशागतीची कामे उरकून घ्यावे. व तसेच सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एकोणीस मे आणि वीस मे दरम्यान तुमच्या माहूरगडामध्ये इकडल्या भागामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे, तरी हा अंदाज लक्षात घ्यावा. त्यानंतर मान्सूनपूर्व पाऊस चोवीस मे, पंचवीस मे, सव्वीस मे, सत्तावीस, अठ्ठावीस मे दरम्यान राज्यामध्ये खूप ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस पडणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी आपण आपलं स्वतःची काळजी घ्यावी, पाळीव प्राण्याची घ्यावी. व तसेच सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की यावर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यासाठी पेरणीची कामे सुरू होणार नाही, पेरणीला सुरुवात होईल, कारण की मान्सून वेळेवर लवकर येत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपण आपली शेतीची कामे करून पेरणीची तयारी करावी. धन्यवाद.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.